Mrs Deshpande ह्या एकेकाळच्या सिरियल किलर होत्या, त्या जेलमध्ये होत्या.
त्यांनी करून झालेत खून.
त्यांचं झालेलं आहे सगळं करून. आता सुद्धा मर्डर्स होत आहेत आणि सगळ्यांना असं वाटतं ही सुटली आहे का काय, पळून गेली आहे का काय, न पण नाही, ती जेलमध्येच आहे. पण आता त्यांना बोलवलं जातं ही केस क्रॅक करायला मदत करायला आणि त्याच्यामध्ये ACP Tejas in होतो, जो फक्त आणि फक्त मिसेस देशपांडेंबरोबर काम करणार. हे जे आत्ता रिसेंटली मर्डर्स घडत आहेत ते मर्डर्स सॉल्व्ह करायला. आता ते सॉल्व्ह करता करता ते त्यांनी हे बरोबर केलंय का त्यांनी खूप मोठी चूक केली?
कारण तुम्ही एका सिरियल किलरवर विश्वास ठेवताय.
एका सिरियल किलरवर विश्वास ठेवून ते ही रिस्क आहे. आणि हे काय म्हणू, ते जुगार आहे हा. असंही होऊ शकतं की त्यांनी खूप मोठी चूक केली. हे तुम्हाला आता सिरीजमध्ये कळतच जाईल. पण ते इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्या खोलात जाणार आहोत की त्या पद्धती I don't think तुम्ही इमॅजिन पण केल्या असतील.